पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये मंगळवार दिनांक चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी माथेरान शहर व शुश्रूषा हार्ट केअर आणि स्पेशालिस्ट हॉस्पिटल नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत भाजप कर्जत तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माथेरानमधील नागरिकांसाठी मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
आज नम्रता नम्रता कांदळगावकर मैडम का जन्मदिन है और भाजपा के तरफ से हृदय संबंधित डॉक्टर को बुलाया गया है. यहाँ पर हृदय संबंधित रोगों का इलाज किया जाता है, क्योंकि माथेरान में रोग संबंधित डॉक्टर की सुविधा नहीं है, इसलिए हम लोग यहाँ आए हुए हैं. यहाँ पर बहुत ही किफ़ायती रेट पर और कुछ इलाज फ्री में हम लोगों को जो भी सजेशन देंगे, वैसा हम लोग करेंगे.
सदर शिबिरावेळी हृदयरोग, ईसीजी, रक्तदाब इत्यादी तपासणी करून तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला. शक्यतो एखाद्या रुग्णाला एन्जिओग्राफी करायची झाल्यास त्या रुग्णाला पंधरा ते वीस हजार रुपये मोजावे लागतात. मात्र हे सर्वांच्याच आवाक्यात नसते. त्यामुळे गरजू व गरीब व्यक्ती एन्जिओग्राफी या शस्त्रक्रियेपासून वंचित राहू नये व त्यांना त्यांच्या आजाराचे तात्काळ निदान व्हावे, केवळ या उद्देशाने भारतीय जनता पार्टी माथेरान व उपाध्यक्ष सुभाष भोसले यांच्या पुढाकारातून या मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार. हार्मनी फाउंडेशन नेरळ, भारतीय जनता पार्टी अ, माथेरान शहर यांच्या संयुक्त विद्यमाने आज येथे हृदयरोग निदान शिबिर अ, आयोजित करण्यात आलेले आहे. दर महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी नेरळ येथे अ, मोफत नेत्र चिकित्सा आणि मोफत मोतीबिंदू ऑपरेशन यांचे शिबिरं होत असतात. आत्ताच आमचे एकशे चव्वेचाळीस शिबिरं पूर्ण झालेली आहेत. आज माथेरानमध्ये आम्ही जे शिबिर घेत आहोत ते एकशे पंचेचाळीस शिबिर आहे. यामध्ये हृदय रोगाची आपण अ, तपासणी करणार आहोत. इथे आज E C G, blood pressure वगैरे आणखीन हार्ट संबंधी जे पण अ, चाचण्या आहेत त्या इथे करणार आहेत. अ, नवी मुंबईचे अ, संजय तारळेकर, ज्यांचं शुश्रूषा हॉस्पिटल नेरूळ येथे आहे, त्यांची टीम आज माथेरानमध्ये आलेली आहे. इथे ते हृदयरोग निदान करणार आहेत आणि ह्या शिबिरामध्ये जे पण कोणी लोक आजच्या शिबिराचं कार्ड घेतील त्यांना अ, मुंबई येथे जी अँजिओग्राफी आपल्याला करायला दहा हजार रुपये खर्च येतो, ती एक हजार रुपयात या कॅम्प मध्ये होणार आहे. त्याच्यामुळे माथेरानकरांनी, जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे. आपण बऱ्याच वेळा नॉर्मल डॉक्टरकडे जातो आणि बीपी चेक करतो, शुगर चेक करतो, परंतु हार्टचे ब्लॉकेजेस आपण कोण चेक करत नाही.
चालताना दम लागणे किंवा जिना चढताना दम लाग जेव्हा दम लागतो तेव्हा आपल्याला आपण जातो आणि तपासणी करतो, त्यावेळेला आपले ब्लॉकेज जास्त झालेले असतात, वाढलेले असतात. परंतु अशी परिस्थिती कुणावर येऊ नये. आपल्याला बऱ्याच वेळा आपण असं बोलतो की अरे काल परवापर्यंत हा माणूस चांगला होता, आज अचानक गेला. ही परिस्थिती कुणावरती उद्भवू नये म्हणून अगोदरच आपण त्याची पूर्व तपासणी करून घ्यावी. आणि अशी शिबिर माथेरानमध्ये आज होते, त्या माथेरानच्या शिबिरातील माथेरानच्या सर्व नागरिकांनी या शिबिराचा फायदा घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
आज नेरळ तालुका मंडल चे आमचे महिला अध्यक्ष नम्रताई कांदळगावकर तसेच आमचे माथेरानचे उपाध्यक्ष, भाजप शहर उपाध्यक्ष सुभाष आणि राजेश चौधरी या तिघांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आज हा आमचा कार्यक्रम हार्टचा चेकअपचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. डॉक्टर संजय तारळेकर शुश्रूषा हॉस्पिटल यांच्यामार्फत हे तर सगळ्या आज हे ई सी जी आणि इतर सगळा चेकअप इथं होणार आहे. माथेरानला बरेचसे प्रॉब्लेम हार्टचे होत असतात. या दृष्टिकोनातून आमचे कांदळगावकर साहेब तसेच आमचे राजेश भगतजी आहेत, आमचे तालुका मंडल अध्यक्ष आहेत नरेशजी मसने, हे सगळ्यांनी मिळून एक माथेरानला असा एक उपक्रम घेतला की माथेरानला आपण सगळ्यांनी हार्ट चेकअपचा कार्यक्रम घेऊ आणि सगळ्यांना त्या जेणेकरून माथेरानला मदत होईल. तर त्या पद्धतीने आम्ही आज माथेरानचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या शुश्रूषा हॉस्पिटलने आपल्या रायगड हॉस्पिटलला देखील एक त्यांचं एक हे केलेलं आहे, कार्डियक कॅथलॅब चालू केलेली आहे. तर त्यांचा सुद्धा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आमचं सगळ्यांचं मत आहे. की त्यांची सगळी जाणीव इथं लोकांना करून द्यावं म्हणून हा आमचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे.
यावेळी नेरळ मंडल अध्यक्ष नरेश मसने, माजी कर्जत मंडल अध्यक्ष राजेश भगत, माथेरान शहराध्यक्ष प्रवीण सपकाळ, माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, नितीन कांदळगावकर, प्रकाश प्रेमारे, नम्रता कांदळगावकर, माजी कर्जत पंचायत समिती सदस्या सुप्रिया भगत, सुहासिनी शिंदे, प्रतिभा घावरे, संध्या शेलार, साक्षी भोसले, शीतल कदम, मेघा कोतवाल, प्रदीप घावरे, चंद्रकांत जाधव, राजेश चौधरी, अरविंद शेलार, विलास पाटील, शैलेश दळवी आदी मान्यवर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी विनय सुतार, माथेरान.